पोलीस बॉयज असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस तथा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष हिरकणी न्यूज संपादक पोलीस टाइम्स महाराष्ट्र क्राइम रिपोर्टर कबनूर चर्मकार समाज अध्यक्ष माननीय श्री सतीश चव्हाण यांच्या सामाजिक क्षेत्रातील विविध उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना इंटरनॅशनल यू सी एज्युकेशन काउन्सिल ऑफ फ्रान्स विद्यापीठ यांच्याकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली हा सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी गोवा येथे हॉटेल फ्लोरा ग्रँड या ठिकाणी संपन्न झाला सतीश चव्हाण यांना मिळालेल्या या यशाचे पोलीस अधिकारी अंमलदार पोलिस असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व पत्रकारिता समाजाच्या वतीनं अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आल्या श्री सतीश चव्हाण हे पोलीस असोसिएशन असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसांच्या समस्या सोडवणे तसेच सामाजिक प्रश्न सोडवणे गोरगरिबांच्या समस्या सोडवणे अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा देणे त्यांचे काम आणि कार्य हे निस्वार्थी भावनेने करत असतात चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा